हाय, हॅलो, नमस्कार. मी Darshana Tamboli, Rajshri Marathi ShowBuzमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलोय सोनी मराठीवरच्या सुंदर आमचे घर या मालिकेच्या सेटवर आणि संचित आणि संचिता आपल्याबरोबर आहेत. खूप स्वागत तुमच्या दोघांचं. कसे आहात?
Hi, thank you.
मस्त मस्त, आम्ही मस्त आहोत.
पण एवढं सिमिलर नाव आहे संचित आणि संचिता, जरा कन्फ्युजन होतं का कोण कोणाला आवाज देतोय काय?
होतं मला, होतं मला, होतं मला असं होतं जे
अजून हां, पण हां, म्हणजे साऊंड तसाच येतो ना बरेच वेळा, असं दुरून कोणी हाक मारल्यावर जरा होतं.
हो, म्हणजे जेव्हा जेव्हा हिला कोणी आवाज देतो तेव्हा माझं असं होतं की मी जरा असं असतो, म्हणून ठीक आहे ठीक आहे, मी नाही आहे, असं होतं माझं एव्हरी डे.
हेच एक रिझन असेल ना की तुमची मैत्री पटकन झाली असेल नावामुळे का नाही?
नावामुळे नाही ॲक्च्युली, एक तर नागपूर कनेक्शन.
आम्ही सेम होमटाऊन शेअर करतोय,
सो हां,
ओके,
सो
सो ते फिलिंग किती छान असतं ना, अरे नागपूर नागपूरवालं.
नागपूर नागपूर
आणि बाकी आम्ही का कनेक्ट केलं, मी इतकी छान आहे की एकदम पटकन मी त्याला असं कम्फर्टेबल केलं. हो ना संचित?
कनेक्ट केलंय का? पहिले पहिले विचार, फ्रेंडशिप झाली आहे का, पटतंय का, पटतंय का, हे इम्पॉर्टंट आहे, हो की नाही, पहिले हे विचार.
छळ, हां. गॉसिप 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 गॉसिप.
तिने डिसाईड करून टाकलं की पटतंय, पटत.
हा हिरो देतो या हिरोईनला त्रास.
असं आहे का ते?
हा म्हणजे आहेच, मी तर हिरोईन देते हिरोला.
कोण देतं कोणाला?
तो छळतो, तो माझं सिपर लपवतो, त्रास देतो, हिला लवकर जाऊ देऊ नका म्हणून सीन्स वाढवा वगैरे असा छळ करतो.
आणि आणि ही मुलगी एवढी मज्जा करते या शोमध्ये, आता मी काय सांगू. इकडे शूट करते, बाहेर मस्त प्रमोशनसाठी इकडे इकडे फिरते, छान छान रेस्टॉरंट्समध्ये जाऊन जेवण करते आणि मी फक्त फक्त काम करतोय.
काम करतोय.
ही काम बरोबर सगळं करते, तर थोडंसं तर मला होईलच त्रास.
नाही नाही नाही,
नवीन भूमिका आहे, काय भूमिकेबद्दल सांगायला आवडेल?
रितेश नावाचं कॅरेक्टर आहे, रितेश राज पाटील नावाचं एक खूप एक मोठी रिच फॅमिली आहे आणि ऑर्थोडॉक्स आहे थोडीशी. त्यांच्या फॅमिलीमध्ये काही रूल्स आहेत जुने आणि फारच जुन्या विचारांची अशी एक फॅमिली आहे. त्या फॅमिलीतला हा एकमेव असा मुलगा जो त्यांच्यातला बाहेर जाऊन शिकून आला आहे, जरा जास्त शिकला आहे त्या सगळ्यांपेक्षा. सो त्यांचा फॅमिली तो परत येतो आणि त्यांच्या फॅमिली बिझनेस तो कसा पुढे चालवतोय. प्लस मग इकडे एक मुलगी त्याच्या आयुष्यात येते जी शहरात राहणारी, शिकलेली, खूप बोल्ड आणि खूप अशा ओपन थॉट्सची वगैरे अशी मुलगी आहे. मग ही मुलगी याच्या प्रेमात पडते, मग कसं होतं, ही या घरात आल्यावर काय ड्रामा क्रिएट होईल, कारण यांच्या घरी खूपच खूपच वेगळा सिनारिओ आहे. इथे बायकांना लिटरली म्हणजे असं इथे जरा माझ्या बाजूला ग्लास असेल आणि मला पाणी प्यायचं आहे तर मी इकडे ये, हा ग्लास मला दे, इतकं असं आहे इथे. त्याच्यामुळे या घरी इतकी ओपन असलेली मुलगी कसं सर्व्हाइव्ह करेल तर मग यांना कसं ती लाईनीवर आणेल वगैरे, या सगळ्या आणेल की नाही बेसिकली.
आणेल की नाही?
सो याच्या बाबतीत ती स्टोरी आहे, खूप कमाल स्टोरी आहे. कॅरेक्टर खूप असे सगळ्यांचेच खूप वेगवेगळे वेगवेगळे शेड्स आहेत, खूप सुंदर सुंदर कॅरेक्टर्स आहेत, सगळ्यांचे वेगवेगळे शेड्स आहेत. त्याच्यामुळे ना बघताना मजा येते, कारण इतके सारे ॲक्टर्स आहेत, इतके सारे कॅरेक्टर्स आहेत, कोणीच सिमिलर नाही आहे. भली त्यांच्या घरी पुरुष एका थॉटचे जरी असले तरी पण त्यांच्यात पण वेगवेगळे शेड्स आहे, बघताना खूप मजा येते. आणि माझ्या कॅरेक्टर बाबतीत सांगायला झालं तर रितेश म्हणजे त्याला माहिती आहे त्याची फॅमिली कशी आहे वगैरे, तो बाहेरून शिकून पण आलाय, त्याला माहिती आहे की ही फॅमिली माझी अशी आहे, बाहेर असं नाही चालत वगैरे वगैरे. सो let see आता हा पण कसा मोल्ड होतो नाही होत, let see.
Sanchita कशी आहे व्यक्तिरेखा?
काव्या हे खूप मस्त कॅरेक्टर आहे. ती एकदम पॉझिटिव्ह मुलगी आहे, ती खूप पुढारलेल्या विचारांची आहे, ती आजची आहे पण तरी पण रुटेड आहे. असं नाही आहे की आजची आहे म्हटल्यावर इरिस्पॉन्सिबल आहे. ती बिनधास्त आहे खूप, ती ओपिनिएटेड आहे, तिचं जे काही मत आहे ते ती खूप स्पष्टपणे व्यक्त करते, ती स्पष्ट वक्ता आहे खूप, पण अतिशय प्रेमळ आहे, सगळ्यांना धरून चालणारी अशी ती मुलगी आहे. आणि ती जे काही करते ना ते ती खूप सहज करते. म्हणजे असं नाही आहे की अच्छा मला हे एक मिशनवर वगैरे नाही आहे, हे तिच्यासाठी या गोष्टी खूप सहज आहे. आणि प्रोमोजमधून आणि एपिसोड्समधून सगळे बघतायत तिला, अशी मला खात्री आहे की सगळे रोज एपिसोड बघतायत 8 वाजता सोनी मराठीवर. सो मजा येते ते कॅरेक्टर करताना खूप, कारण आता सासू सुनेची मैत्री, त्यात आता रितेश आणि ती जे काही त्यांची भेट झाली आहे त्यात तो तिला कडू कारलं वगैरे म्हणतोय, तर ती नोकझोक. सो ओव्हरऑल ते कॅरेक्टर क्यूट पण आहे. So enjoying.
पण पडद्यामागे कोण आहे कडू कारलं?
हीच आहे, हीच आहे, ऑब्व्हियसली हीच आहे, हीच आहे, हीच आहे, कम्प्लिटली हीच आहे.
<laughs> नाही नाही, कोणीच नाहीये. म्हणजे कसं आमचं पण असं टॉम अँड जेरी चाललेलं असतं, बट टचवूड गोईंग गुड.
हा,
कारण मला असं वाटतं ना ऑफ स्क्रीन पण तुमचं केमिस्ट्री असणं, मैत्री असणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मग सीन्स तेवढे छान फुलून येतात. त्यामुळे आम्ही पण असं आम्ही सांगतोय, पण नाही नाही, is also very <laughs> sweet.
या सेटवर खूप सिनियर कलाकार आहेत, आऊ आहे, सुकन्या ताई आहे, बरेच सिनियर कलाकार,
ताई आहे, प्रसाद सर आहेत, सगळेच आहेत.
अनेक सिनियर आर्टिस्ट.
ते सगळे आमच्यापेक्षा पण लहान आहेत.
हो, हा सगळ्यात लहान ॲक्च्युली उषाताई आहे.
<laughs> उषाताई आहे <laughs> सगळ्यात लहान ती आहे.
She 75 just by age, बाकी सगळ्यात लहान ती उषाताई आहे.
पण मग त्यांच्यासमोर सीन करताना असं दडपण वगैरे येतं का कधी?
हे I think हा जास्त बेटर सांग, कारण अजून माझं सुकन्याताई बरोबर झालंय, उषाताई हा नाही, ॲक्च्युली सगळ्यांबरोबर मी केलंय, पण हा मेजरली करतोय.
हां, लाईक सी, सुरुवातीला जेव्हा सुरू झालं होतं shooting, back of the mind या गोष्टी होत्या माझ्या. मी खूप नर्वस होतो 1-2 दिवस, पण नंतर नंतर जसं सीन करायला सुरुवात केली, हळूहळू कळलं की त्या लोकांनी तेवढं कधी मला फील नाही होऊ दिलं. ते खूप कम्फर्टेबल, त्यांनी तेवढी स्पेस क्रिएट करून ठेवली होती की आपण जे काही परफॉर्म करतोय ते खूप इझनी होतंय. आणि ऑल ओव्हर ॲटमॉस्फिअरच असं आहे ना, म्हणजे गणेश सर म्हणजे आमचे डिरेक्टर म्हणा किंवा बाकी सगळे ॲक्टर्स म्हणा, सगळे इतके स्वीट लोक आहेत तिथे, खूप मस्ती आणि खूप असं चिलमध्ये सगळं सुरू असतं. त्याच्यामुळे ते जे प्रेशर माझ्या बॅक ऑफ the mind मला असं वाटलं होतं जे येईल ते आलंच नाही.
आणि ऐकलं पण होतं ॲक्च्युली खूप. सगळे म्हणतात ना सिनियर्स म्हणजे रॅगिंग, त्रास देणं, आणि लकीली नाही, म्हणजे हा अजून तरी नाही.
आऊ कशा आहेत?
ती मस्त आहे ती ना, म्हणजे असं लोकांना वाटतं कारण कॅरेक्टर्स असे खौट आहे का वगैरे, अशी नाही आहे. ती खूप बिनधास्त आहे, मनात काही ठेवत नाही. तिला जे काही असेल ते ती अशी मोकळ्याने बोलते आणि मस्तीखोर म्हटलं तरी झालं. हा अशी <laughs>
स्ट्रेट फॉरवर्ड आहे ती आणि खूप मस्तीखोर आहे, खूप खूप मस्तीखोर आहे. म्हणजे किती पण सिरियस सीन असला तरी तिचं एक वेगळंच काहीतरी, ती तिच्या झोनमध्ये असते आणि तिचं काहीतरी मध्ये मध्ये ती टाकत असते आपलं.
हा, आणि तिच्या गप्पा ऐकायलाही खूप मजा येते ऑफ स्क्रीन.
खूप मजा येते. हा,
हा म्हणजे सीन्सच्या मध्ये मध्ये बसून तिच्याकडे अशा खूप किस्से असतात, म्हणजे तिच्याकडे खूप किस्से असतात सांगायला.
किस्से, अरे भाई किस्से, एव्हरी मिनिट ते एक नवीन किस्सा सांगत असते ते.
हा काहीतरी किस्सा असतो.
चांगलं आहे. मग तुमच्या दोघांपैकी लेट कमर कोण आहे? सेटवर कोण लेट येत?
अजून तरी नाही, दोघंही. पण ॲक्च्युली हा, कारण हा तो कारण राहतो जवळ एक तर, त्यातून त्याला
मी वेळ देतो. I tell you. ठीक आहे, ठीक आहे, सांगतो.
जवळ म्हणजे हे सार्कॅस्टिक होतं का जवळ?
नाही, तो इथेच राहतो.
नाही नाही, मी ॲक्च्युली जवळ राहतो.
मी अंधेरीला राहते, मी अंधेरीहून अशी फिरून येते मढला.
एसी कसं आहे, <clears throat> मी सांगतो ना, मी सांगतो कसं आहे, 8:30चा जसं कॉल टाईम जर आहे तर नाही नाही, मी <laughs> एक्झॅक्टली या 8:30ला येतात, 9:30 9:45ला रेडी होतात.
तो इथे राहतो 10 मिनिटावर. संचित तर तो 9ला येतो आणि तो 5 मिनिटात रेडी होतो. सी, रब्बिश रब्बिश, 9:30ला
ठीक आहे, मी 9:30ला रेडी होऊन 9:35 9:40, सॉरी 9ला येऊन 9:05 9:10ला रेडी असतो.
रब्बिश. आम्ही 1 तास घेतो.
मी रेडी झाल्यावर पण हे अर्धा तास घेतात. मग मी उगाच 8:30ला येऊन काय करू, माझं असं असतं.
रब्बिश. हा,
जर मला माहिती असेल की हिच्याबरोबरच सीन आहे तर मग मी चल यार माझ्याकडे आहे 20-25 मिनटं
मी अंधेरीहून येते. सो
सो लंच ब्रेकची वाट कोण पाहत असतं तुमच्यापैकी?
ही. हां, नाही मी पण
मी तर दोघंही ॲक्च्युली, मी आणि आम्ही दोघंही फूडी आहे लकीली.
हो,
आणि डबे वगैरे आणतो. आज त्यांनी खूप छान पनीर बनवून आणलं होतं.
येस.
कधीतरी मी काहीतरी बनवून आणते. सो लंच डबे
नाही ही, हां, ही नेहमीच आणते. सो आज माझा जरा उशिरा होता.
फॉर अ चेंज तू आणलं.
हां, आज for a change me आणला.
फॉर अ चेंज आज त्यांनी, I was just being kind. <laughs> नाही नाही, फॉर अ चेंज. पण त्यांनी खूप स्वीटली आज असं वॉटरमेलन वगैरे चिरून वगैरे आणलं होतं. पण फूडी आहे, त्यामुळे लंच ब्रेकची वाट, हां. आणि मी खूप खाते, त्यामुळे मी तशी पण वाट बघत असते. दर 2 तासांनी मला काहीतरी खायला हवं असतं.
तुमच्या पॅकअपची वाट कोण पाहतं?
हीच येते, हीच येते.
<laughs> लिटल बिट कधीतरी.
मला नाही होत असं की पॅकअप व्हायला हवं लवकर.
आणि तसा कंटाळा तसा नाही की पॅकअप कधी होईल, पण मला कधी कधी जसं लेट आहे किंवा मला दुसऱ्या दिवशी लवकरचं कॉल टाईम, सो मला असं वाटतं इथून असं फिरून मला अंधेरीला जायचंय असं. So sometimes
okay, jokes कोणाचे बरे असतात किंवा वाईट कोणाचे जोक्स असतात?
I don't have the funny bone, so I think आमच्यात हा त्यातल्या त्यात, हा त्यातल्या त्यात नाही तसं.
हां, त्यातल्या त्यात मे बी तेवढं मी नोटीस नाही केलं, पण इथे सेटवर आमच्यापेक्षा डेंजरस लोक आहेत, त्याच्यामुळे हां, सो आमच्या दोघांमधनं I don't know, पण विजयदादा वगैरे, आऊ, सुकन्याताई, हे सगळेच डेंजर आहेत.
हां हां, इथे राईट now because it's आम्ही दोघं, नाहीतर विजयदादाचं वगैरे हां सतत खूप सुरू असतं. सुकन्याताई आणि सगळ्यांचं ह्युमर क्वोशंट ना खूप वेगवेगळं आहे, ह्युमरमध्ये पण पॅलेट आहे.
हो, खूप वेगवेगळे आहेत. त्याच्या आमचे Ganesh sir director, अरे ते तर अलग लेवल <laughs> त्यांचं ह्युमर असतं.
Ganesh sir is too good. हो हो, ॲक्च्युली
सो yeah,
क्या बात आहे, कमाल आहे. पण पहिल्यांदाच मी आज तुमच्या दोघांशी गप्पा मारल्या, मजा आली मला. Thank you so much. नवीन मालिका आहे, ऑल the best दोघांनाही.
thank you so much, thank you so much.
thank you so much. आम्हालाही खूप मजा आली.
Sony मराठीवर रोज रात्री 8 वाजता सुंदर आमचे घर.
सुंदर आमचे घर.
Thank you.